नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एक महिलेने एका महिलेबद्दल असे शब्द वापरणे हे कितपत योग्य आहे का माहीत आहे का? हे घरचे संस्कार असावे लागतात. काय माहीत आहे का, आपली मुलगी सोशल मीडियावर काय दिवे लावते हे आईवडिलांचं लक्ष असायला हवं की ती कुणाबद्दल काय बोलते. तिचे बहुतेक व्हिडिओ मी बघितले तर तिचं असं मत आहे, मी कुणाच्याही भावना दुखवत नाही, मी फक्त हसवण्याचं काम करते. पहिला हा व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलू.
काही ड्रायव्हर लोकांचं किती अवघड असेल नाही? ते बाहेर एक गाडी चालवतात, त्यांची बायको बाहेर दोन गाडी चालवत असेल.
या मुलीला काय उत्तर देणार मला सांगा? आपल्या मुलीपेक्षा लहान आहे. मुळात ती बुद्धी जी आहे ना तिची बालिश आहे आणि तिने त्या चॅनलला नाव दिलेलं आहे हाफ गर्लफ्रेंड. अर्चना नानीर नाव आहे तिचं. पण ज्याबद्दल तिनं महिलेनेच महिलेबद्दल असे शब्द वापरणे हे कितपत योग्य आहे? मला वाटतं की कुठेतरी ना शिक्षणाचा अभाव आहे तुमच्यावरती. म्हणजे पुस्तकी ज्ञान तुम्हाला भरपूर आहे, असेल का नाही ते देव जाणे, पण सामाजिक भान आणि सामाजिक ज्ञान म्हणजे त्याला सिविक सेन्स बोलतात, हे असणं खूप गरजेचं आहे. कारण हे जर असेल ना तर असे थिल्लर व्हिडिओ कोणच बनवत नाही. सोशल मीडियावर काही फॉलोअर्स आणि काही लाईकसाठी तुम्ही कुणाबद्दल काय बोलता ह्याचं भान असणं गरजेचं आहे. बोलायला माझ्याकडे भरपूर काही आहे, पण ते एका महिलेबद्दल बोलणं हे योग्य नाही. मला एवढंच बोलायचं आहे की बुद्धी बालिश आहे बेटा, या अशा गोष्टी काय करू नको, जेणेकरून एका दिवस घरी अशी काय लोकं येतील आणि मग ते काय होईल माहीत आहे का, तू आता घरा बंद दाराआडमध्ये जे व्हिडिओ बनवतील ना तोच एखादा व्हिडिओ तोंडाला काळं फासलेलं चव्हाट्यावर येईल. त्यामुळं व्हिडिओ बनवा, त्याचं भान ठेवा, समाजाचं भान ठेवा की काहीतरी तुम्हाला या सोशल प्लॅटफॉर्ममधून समाजाप्रती काहीतरी संदेश देण्याचं काम करा. सोशल मीडियातून लोकांपर्यंत काहीतरी जागरूकता निर्माण करा. असे काहीतरी व्हिडिओ बनवा जे जे समाजाला उपयोगी पडतील. या असे व्हिडिओ बनवून कोणाबद्दल अपशब्द वापरून काय तुम्हाला मिळणार आहे बेटा? कधी पण लक्षात ठेव, तू जी बोलते ना, तुझे मी व्हिडिओ बहुतेक बघितले, त्याच्यामध्ये अशी बोलते की मी फक्त हसवण्याचं काम करते, प्रत्येक व्हिडिओमध्ये हसते. पण ज्या ड्रायव्हरच्या पत्नीबद्दल तू बोलते तिथे हसण्यासारखं काय आहे, काय जोग आहे? म्हणजे तुला तो जोग वाटला, इतकी जोरजोरात हसते त्या व्हिडिओच्या शेवटी, म्हणजे जोग आहे तो.
ती महिला, ड्रायव्हरची जी पत्नी आहे, तिचा नवरा 2-4 दिवस, महिना, 15 दिवस बाहेर असतो. ती घरी मुलाबाळाला सांभाळते, आपल्या परिवारासाठी राब राब राबते. त्याच्याबद्दल तो अशी बोलून जोरात हसते, म्हणजे हा जोक आहे? मुळात हे संस्कार आहेत तुमचे, जे आई वडिलांनी तुझ्यावर जे दिलेले आहेत ना, हे संस्कार कुठेतरी कमी पडले. ते कुठेतरी संस्कार घेण्याचा पहिला प्रयत्न कर, कळालं का? शिक्षण घे आणि खूप मोठी हो, खूप मोठी हो. पण कुणाबद्दल असे अपशब्द वापरताना 10 वेळा विचार कर बेटा. पण ह्या व्हिडिओबद्दल नक्कीच मी विचार करणार आहे की हे जे पुढे काहीतरी करायला लागेल, नक्कीच मी विचार करेन. ह्याचा सेकंड पार्ट तुम्ही नक्की बघा तुम्ही.